नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये स्वागत. रायगड किल्ला व परिसर पर्यटन विकासाचे काम उत्तम दर्जाचे व जलद गतीने व्हावे यासाठी जिल्हा प्रशासनाने प्राधिकरणाशी समन्वय राखून काम करावे. माजी खासदार छत्रपती संभाजी राजे. रायगड किल्ला व परिसर पर्यटन विकासाचे काम उत्तम दर्जाचे व जलद गतीने व्हावे यासाठी जिल्हा प्रशासनाने प्राधिकरणाशी समन्वय राखून काम करावे. यासाठी शासनाद्वारे मंजूर झालेला निधी शंभर टक्के खर्च होईल यासाठी योग्य नियोजन करणे, अशा सूचना रायगड किल्ला व परिसर विकास पर्यटन आराखडा प्राधिकरणाचे अध्यक्ष माजी खासदार छत्रपती संभाजी राजे यांनी केले. माजी खासदार छत्रपती संभाजी राजे यांच्या अध्यक्षतेखाली कोकण भवन येथील आयुक्त कार्यालयाचा मुख्य दालनात आज रायगड किल्ला व परिसर विकास पर्यटन आराखडा प्राधिकरणाची आढावा बैठक झाली. त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीस कोकण विभागाचे महसूल आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी किसन जावळे, उपायुक्त नियोजन प्रमोद केबावी, रायगडचे उपजिल्हाधिकारी डॉक्टर रवींद्र शेळके, महाडचे उपविभागीय अधिकारी ज्ञानोबा बानापुरे, रायगड पाणी संवर्धन विभागाचे अधीक्षक अभियंता संजय शिंदे, रोह्याचे सहाय्यक वनरक्षक रोहित चौबे, पेण रायगड विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता श्रीमती संजीवनी कट्टी तसेच प्राधिक प्राधिकरणाशी संबंधित अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. रायगड किल्ला संवर्धन व किल्ल्याच्या आजूबाजूचा परिसर पर्यटनाच्या दृष्टीने विकसित करण्यासाठी शासनाद्वारे निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानुसार आराखडा तयार करण्यात आला असून आराखड्यातील कामाची अंदाजपत्रके तयार करून निविदा प्रक्रिया पूर्ण झाल्या आहेत. यावेळी रायगड किल्ला व परिसर विकास पर्यटनाची कामे उत्तम दर्जाची आणि जलद गतीने होण्यासाठी उपसमिती गठीत करण्याच्या सूचना आराखडा प्राधिकरणाने प्रधे प्राधिकरणाचे अध्यक्ष माजी खासदार छत्रपती संभाजी राजे यांनी संबंधित संबंधितांना दिल्या. या बैठकीत किल्ल्यांचा इतिहास जिवंत करून दाखविण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून शिवसृष्टी निर्माण करण्यात येणार असल्याबाबतचे सादरीकरण करण्यात आले. यात रायगड किल्ल्यावर प्राचीन वस्तूचे संवर्धन, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पर्यटकांना मनोरंजनासह गड किल्ल्याची माहिती उपलब्ध करून देण्यात येणार आहे. किल्ल्यावरील सर्व वस्तूचे माहिती संग्रहण करण्यात येणार आहे. रायगड किल्ल्यावरील चित्त दरवाजा, नाना दरवाजा, खुबलदा बुर्ज, महाद महादरवाजा आदीचे संवर्धन व जीर्णोद्धार करणे, तसेच पर्यटन शिवप्रेमींना रायगडावर पोहोचण्यासाठी मजबूत पायवाटा निर्माण करणे, स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी आदी महत्त्वाच्या सोयी उपलब्ध करून देणे, जलसंवर्धन करणे या बाबींचा समावेश आहे. याशिवाय पायाड येथील राजमाता जिजाऊ समाधी व जिजामाता वाडा यांच्या संवर्धन व जीर्णोद्धाराचे कार्य तसेच या ठिकाणी पर्यटकांची आवश्यक सोयी उपलब्ध करून देण्याचे प्रस्तावित क आहे. प्रगत संगणक संगणन विकास केंद्र सी डॅकद्वारे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पर्यटकांच्या मार्गदर्शनासाठी विविध ॲप तयार करण्यात येणार आहेत. तसेच व्हिज्युअल तंत्रज्ञानाचा वापर करून पर्यटकांना गड किल्ले आणि इति इतिहासातील माहिती देण्यासाठी विविध ठिकाणी दालने तयार करण्यात येणार आहेत. याचे प्रारूप स्वरूपाचे सादरीकरण प्रगत संगणक विकास केंद्र सी डॅकच्या अधिकाऱ्यांद्वारे या बैठकीत करण्यात आले. या बैठकीत रायगड जलसंधारण विभागाद्वारे रायगड किल्ला, शिवसृष्टी आणि परिसरातील गावांसाठी भविष्यात दहा वर्ष पुरेल या दृष्टिकोनातून पाण्याचे नियोजन करण्यासाठी आराखडा तयार करण्यात आला. त्या आराखड्याचे सादरीकरण यावेळी करण्यात आले. धन्यवाद.